मनपा शाळा क्रमांक एक मिरज येथे प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांना फेटे बांधून ढोल ताशांच्या गजरात आरती करून पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांचे हात आणि पावलांचे ठसे घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी पालकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. सर्व विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प, चॉकलेट देण्यात आले. सी सी टी व्हीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माननीय श्री पांडुरंग कोरे, माननीय माजी स्थायी समिती अध्यक्ष, माननीय श्री अशोक मानकापुरे अधीक्षक, माननीय पाठक मॅडम, श्रीमती सुलभा ढमाले, श्री विनोद मोरे, मुख्याध्यापक सविता पवार, सहशिक्षिका निर्मला माळी, बालवाडीताई सौ महानंदा राजमाने, पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे बुके देऊन स्वागत करण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गणवेश, सॉक्स, बूट, पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष यादव यांनी केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.